काय तुमचे तो आकडा जाहीर करा पहिला. गोवर्धनकडे किती पैसे शिल्लक आहेत? आणि गोवर्धन म्हणजे काय, कोण आपलं हे आहे का? त्याला एवढे दिवस थांबायचं काय कारण आहे? हा, किती कोटी रुपये शिल्लक आहेत?
तुम्ही
बोला की, तो आकडा सांगा की एमडी.
आणि ऐका तुम्ही संस्थेला
अहो, तुमच्या या गोष्टीमुळे शेतकऱ्याला तोटा होतोय. हे ही जी काय परिस्थिती निर्माण झाली ना, त्या गोष्टीमुळे होती, ते सांगा की.
आता एक काम करा.
आणि का किती दिवसापासून पैसे शिल्लक आहेत तेही सांगा.
हे बघा, एक तर तुम्हाला ज्या रूटची माहिती पाहिजे होती ती देतो.
महत्वाचं आहे. अहो, थांबा ना, गोवर्धनचं सांगा की किती पैसे शिल्लक आहेत गोवर्धनकडे.
प्रयत्न सुरू असतात, परंतु एवढं सोपं नसतं की सगळं वाढवणं.
कधी?
हळूहळू करून ते सगळं वाढवतोय. गोवर्धन गोवर्धन जेवढं अतिरिक्त दूध झालं सगळं आपल्याकडून
अहो, जर त्याला ठरवलं ना, 6 महिन्यात 100 आउटलेट होतील.
करार केलेला आहे, करार केलेला आहे आणि पैसे त्यांचे येत राहतात. जी बाकी जी एवढ्या मोठ्या प्रमाणाने कोणी दूध घेत नाही ते घेतात.
अहो, तुम्हाला आहे ना, गोवर्धन दूध घालायची गरज नाही पडणार. तुम्ही फक्त आउटलेट वाढवले, पॅकिंग जर वाढवलं ना.
हो आबा, सॉरी. तुमचा जो करार आहे त्या कराराची कॉपी दाखवा आम्हाला. बघू त्या कराराप्रमाणे तुम्ही वागलेत का? तुमचा जो गोवर्धन करार आहे, त्या कराराची कॉपी दाखवा.
एक मिनिट, एक मिनिट, प्रभाकर. एक मिनिट, एक मिनिट. काय होतंय, तुम्ही प्रश्न मांडताय, हे उत्तर देण्याचा प्रयत्न करताय.
नाही देते.
ऐका, एक मिनिट ऐका, एक मिनिट. अहो ऐका हो. अहो ऐका ना तुम्ही.
हा, तुमचं ऐकतोय का आम्ही?
मग तुम्ही ऐकूनच जर घ्यायला तयार नसाल.
त्यांना कशाला ठेवलं? त्यांना उत्तर देता येत नाही का?
एक मिनिट माझं ऐका ना, मी काय म्हणतो ते.
हा, सांगा.
तुम्ही समजा ताकवल्यांचा प्रश्न आहे, ताकवल्यांच्या नावाने इथं प्रश्न लिहिला गेला पाहिजे की नेमका त्यांचा प्रश्न काय. त्यांनी प्रश्न मांडला होता बल्क कूलरच्या कमिशनचा, बरोबर आहे. हा पहिला प्रश्न निर्माण झाला. दुसरा प्रभाकरने प्रश्न मांडला, यांच्याकडे पैसे किती आहेत गोवर्धनकडे, बरोबर आहे.
बरोबर.
हा दुसरा प्रश्न आहे. हे प्रश्न तुम्ही इथं नोट करा, बरोबर आहे. तुम्ही नंतर एका एका प्रश्नाला यांचा प्रश्नाला उत्तर तुम्ही द्या. याच्यामध्ये काय होते, एक बोलला, दुसरा बोलला, तिसरा बोलला, बाकीच्यांना एकाला बोलू द्या. ज्याच्या त्याचे जे प्रश्न असतील ते प्रश्न लिहून घ्या आणि एकत्रित सगळ्याचं उत्तर.
काका, मी गेल्या वर्षी जनरल मीटिंग मध्ये एक माझा प्रश्न मांडला होता. आज 3 वर्ष झालं, मला कूलर बदलून द्या म्हणून मला चिलिंग चार्जेस देत नाही काका. चिलिंग चार्जेस माझ्या संस्था बंद पडायच्या मार्गावर जाणीवपूर्वक माझ्या संस्थेला त्रास दिला जातो. कशासाठी मला ते चार्जेस मिळत नाही किंवा मला कूलर बदलून द्या. आणि दादांना पण पत्र दिलेलं आहे मी तसं. काका, तुम्ही मला म्हटलं होतं गेल्या वर्षी तुम्ही ठरावला घेतलं की सागरचा विषय ठरावाला घ्या, की पैसे द्या काका, लाईट बिल जात सगळ्या गोष्टी जातात. मग त्या गोष्टी काका आजही निर्णय झालेला नाही का दिलं नाही त्यांनी अजून?
संस्थेने की आमचे पैसे परत करा. आपण ऐका ना, मग माझं काय म्हणणं आहे, जोपर्यंत तुम्हाला संस्था वाढवायची आहे, तुम्हाला दूध, आता दादांनी सांगितले दूध वाढवायचंय, मग तुम्ही फक्त जवळच्या लोकांना न्याय देणार. तुम्ही म्हणजे मी वैयक्तिक बोलत नाहीये, मी काही लोकांचं बोलतेय. तुम्ही फक्त तुमच्या संस्था टिकवायच्या जे तुम्हाला मतदान करणार. अहो, मागच्या काळात आम्ही तुम्हाला मतदान करूनच तुमचे बसले होते ना सगळे जण तिथं, म्हणून आता तुम्ही हा कार्यक्रम लावलाय का? राजकारण आणू नका. सगळ्यात पहिलं अजितदादांचं वाक्य होतं, संस्थेत राजकारण आणू नका. माझं म्हणणं व्यवसाय करा, मलाही माहिती आहे व्यवसाय, पण काही लोक अशा प्रकारची भावना ठेवून जर तालुक्यात करत असतील आणि चेअरमन साहेब तुम्ही प्रत्येक वेळेस जर लोकांना असं उत्तर देणार असाल की डायरेक्टरला विचारून करावं लागेल, तर मग आम्हालाही त्या पद्धतीनं वागावं लागेल. मी मुद्दामून खरं सुरुवातीपासून खाली बसणार होते, पण म्हणलं दादांसमोर तो तमाशा नको. पण बऱ्याचदा असं होतंय की तुमच्याकडे आलं की तुम्ही म्हणता नाही त्या तालुक्यातल्या डायरेक्टरला विचारल्याशिवाय काय करता येत नाही. तालुक्यातल्या डायरेक्टरने आमची मतं घेतलेली आहेत ना, घेतलेली आहेत ना. आणि मग म्हणून आता बंद पाडायला निघालाय, प्राथमिक सदस्यत्व रद्द करायला निघालाय का? सहकाराचे गेम सांगू नका आम्हाला. त्याच्यामुळं माझं म्हणणं आहे तुम्ही राजकारण आणू नका, तुम्ही व्यवसाय स्वरूप ठेवा, नक्की संघ मोठा होईल. आमची पण तीच भावना आहे ना.